नमस्कार. नमस्कार, माझे नाव सृष्टी कोळी. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव एकलव्य विद्यासंकुल. लेखक आहेत द. मा. मिरासदार. लिखित यांचा गणिताचा तास. तासाचा तोल पडला. आमचे गणिताचे मास्तर वर्गावर आले. हे मास्तर वर्गावर आले की मला फार भीती वाटायची. एकतर त्या काळेकुट आणि दिसायला जाडजूड होते, शिवाय त्यांच्या मिशाही चांगल्या लठ्ठ होत्या. ते कधीही हसायचे नाही आणि गणित चुकले म्हणजे ते बेदम ठोकून काढे. आणि मार खाणारी मुलं आरडाओरडा करून नाचू लागली, मग मात्र त्यांना हसू येई. हसत हसत त्या पुन्हा आम्हाला वढून काढे. त्यांच्या मारण्याच्या तऱ्हाही तर फारच चमत्कारिक होत्या. कुणाच्या खांद्याची शीर धरून दाब, कुणाच्या दोन बोटात पट्टी ठेवून त्यावर दणका लगावून दे, आणि तर कुणाच्या पाठीत दणका धर, तर कुणाच्या पाठीत, कुणाच्या डोक्यावर सटका हाण, असले उद्योग ते करे. त्यामुळे आम्हाला त्यांची फार दहशत वाटे. केव्हा एकदा हा तास संपतो असे होऊन जाईल. त्यातून गणित हा माझा अगदी नावडता विषय असल्यामुळे मला आणखीनच भीती वाटायची. मास्तरांनी नुकताच व्यवहार्य अपूर्णांक शिकवला होता आणि त्याची गणिते वर्गातून करून घेतली होती. आजही ते तसलीच गणिते घेणार हे उघड होते. मास्तरांनी गणित लिहून उदाहरण सांगत होते. आम्ही पेन्सिलीने लिहू लागलो. एका व्यापाऱ्याने एकदा 40 घोडे 40,000 रुपयांमध्ये विकत घेतले आणि त्याने त्यातील निम्मे घोडे दीडपट किमतीस विकले आणि राहिलेले निम्मे घोडे सव्वापट किमतीस विकले. तर त्यास किती फायदा झाला व त्याच्याकडे किती घोडे शिल्लक राहिले? हां, आटपा लवकर, 5 मिनिटात उत्तर आले पाहिजे. माझे डोके गरगरू लागले. आधी गणितात घोडा हा प्राणी आला की मला फार राग यायचा. या घोड्यावर मी एकदा बसण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याने थेट मला सपशेल खाली आदळले होते. ते सोडा, या घोड्याच्या शेपटीचा केस फारच शेकोट्याचा असतो असे मला एकाने शपथेवर सांगितले होते. म्हणून मी घोड्याच्या शेपटीचा केस उपटण्यासाठी त्याच्या मागच्या बाजूस हळूच गेलो आणि एक केस उपटला. आता एवढ्या मोठ्या शेपटीत एक केस काय, हजारो केस असतात. त्यातला एक केस बिघडला, उपटला म्हणून काय झालं? पण ते घोड्याला अक्कलच कमी. त्याने मागून एकदम जी लात मारली ती माझ्या थोबाडावरच. ती माझ्या थोबाडावरच. नशीब, माझं नशीब, ती माझ्या कपाळावर लागली, डोळ्याला लागली नाही, नाहीतर माझे डोळेच गेले असते. तरी कपाळाला पट्टी बांधून मी महिनाभर तरी हिंडत होतो.
आता गणितात तेव्हापासून मला घोड्या या प्राण्याबद्दल फारसे प्रेम वाटतच नाही आणि आता गणितात हा घोडा आला, मला आणखीनच राग आला. एवढे घोडे खरेदी करण्याचे कारणच काय? बरे घेतली विकत, त्यांना बांधून तरी ठेवायची, परत विकली कशाला? आणि दीडपट म्हणजे नेमके किती बरे? उत्तर तर काही सुचेना. वेळ तर संपत आली. मास्तर सगळीकडे आले, सगळीकडे पाहतायत. मास्तर जोराने ओरडले, झालं का? असं म्हणून ते प्रत्येकाजवळ येऊन बघायला लागले. ज्यांचं उत्तर बरोबर आलं त्यांच्याकडे मास्तरांनी एका विशिष्ट नजरेनं निरखून पाहिले, पण ज्याचे उत्तर चुकीचे निघाले तिथं मात्र ते थांबले. त्यांच्या मुद्रेवर हसू उमटले. उत्तर चुकीचं असलेल्यांना त्यांनी कुणाला थोबाडीत दिली, कुणाचा कान पिरगळला, कुणाला मारले, कुणाच्या डोक्यावरती सटका आणला. असं करून सगळीकडे रडारड सुरू झाली. शेवटी ते माझ्याजवळ आले आणि म्हणाले, आणि माझे उत्तर ऐकून ते जोरातच भडकवले. मी काय लिहिलं होतं? उत्तर तर काही सुचेना, म्हणून उत्तर बहुधा अपूर्णांकात असेल हे मला माहीत होते, म्हणून मी उत्तर दाबून लिहून टाकले. नफा बरोबर 10,500 रुपये आणि शिल्लक घोडे 12.5. घोडे कसे शिल्लक 12.5 राहतात रे? हा, तुझ्या बापाने कधी 12.5 घोडे पाहिले का? पण गुरुजी, मी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझ्या एक मुस्काडीतच लगावली. सगळ्या मार प्रकारांची पुनरावृत्ती त्यांनी माझ्यावरतीच केली आणि पाठीत दणका तो घातलाच घातला. परत गुरुजी म्हणाले, प्रत्येक वेळी मी बघतो गणित आहे की सोंग, एक गणित तुला सोडवता येत नाही. थांब, तुझ्या बापाला एक पत्रच देतो. काय तुझ्या बापाचं नाव? काय तुझं नाव? तो म्हणाला, माझं बाळू. तुझं नाहीये मूर्खा, तुझ्या बापाचं नाव दगडू. संबंध नाव सांग की पूर्ण, येत नाही का? दगडू अंबू गवळी म्हणायचा. मग त्या मास्तरांनी ते नाव चिठ्ठीवर लिहिले आणि माझ्या स्वाधीन केली. म्हणाले, जा तुझ्या बापाला ही चिठ्ठी दे, तुझा बाप काय म्हणतो ते मला उद्या येऊन सांग. मी चिठ्ठी घेतली आणि रडत रडत जाऊन जागेवर बसलो. मास्तर रागाने काहीतरी पुटपुटत होते, काय बोलत होते कोणास ठाऊक. शांत बसले. त्यानंतर शाळा सुटली. मी मास्तरांनी दिलेली चिठ्ठी पॅन्टच्या खिशात ठेवून घरी गेलो. रात्री बा आले. बाला आल्यावरती मी ती चिठ्ठी दिली. बा रागावून म्हणाला, अंधारात मला नाही दिसत, मला वाचायला अंधारात येत नाही, तू वाच की, काय म्हणतो तुझा मास्तर? मी चिठ्ठी वाचू लागलो. म्हणतो, श्री दगडू आंबू गवळी यांसी, तुमचा बाळू याला गणित काही येत नाही. तो गणितात पूर्ण मागे आहे. त्याला गणित कसलंही सोडवता येत नाही. आज तर त्याने 12.5 घोडे असे उत्तर लिहिले. तेव्हा तुम्हाला वेळेवर सावध केलेले आहे. तुम्ही त्याला गणित शिकवले, न शिकवल्यास तो गणितात ठोंब्या राहील. हे चिठ्ठी वाचून बाला राग आला. बा लगेच म्हणाला, असंच ते होय बाळू, घोड्याचे गणित दिले मास्तरांचे तर मी बाळू शांत बसला आणि बाळू म्हणाला, पण अण्णा, मास्तर लई मारकूट हाय, सारखं सगळ्यांना ठोकत असतो, मला तर लई मारत असतो. असं? तुझ्या मास्तरांच्या मी, जा सांग त्याला. बाळू म्हणाला, सांगायला नको, तुम्ही चिठ्ठीच त्या मास्तरांसारखी. मग बा म्हणाला, मला कुठे एवढं लिहिता येतं, तू लिही की मी सांगितल्याप्रमाणे लिही. मग मी चिठ्ठी लिहू लागलो. श्री गुंडू गणेश डफळापूरकर मास्तर यांसी, माझ्या बाळूला गणित येत नाही हे मला समजले, पण तुम्ही त्याला घोड्याचे गणित कशाला दिलात? आम्ही गवळी आहोत, आमचा म्हशीचा धंदा पिढ्यानपिढ्या चालू आहे. तुम्ही घोड्याच्या ऐवजी म्हशीचे गणित दिले असते तर त्याला आलं असतं. मग त्यांनी हसले आणि म्हणाले, माझ्या बाळूला धारा सुद्धा काढता येतो. रात्री अंधारात रानातून म्हशी आल्या का नाही हे तो धारा काढता काढता सुद्धा सांगू शकतो. तुम्ही घोड्याच्या ऐवजी म्हशीचे गणित दिले असते तर आम्हाला त्याला उत्तर आलं असतं. तुम्ही गणित येत नाही असं का म्हटलं माझ्या बाळूला? असं म्हटल्यावर चिठ्ठी लिहून दिले आणि पुन्हा खाली लिहिले, श्री आपला चूक भूल द्यावी घ्यावी, तुमचा आपला दगडू अंबू गवळी. असं म्हणून ही चिठ्ठी हे बाबानं मला दिली आणि दुसऱ्या दिवशी मास्तरांना द्यायला सांगितली. मास्तरांनी ही चिठ्ठी वाचली आणि म्हणाले, अरे मी काय लिहिते, तुम्ही काय लिहिताय? मी गणिताविषयी लिहितो. आणि चिठ्ठी वाचल्यावर मास्तर एकदम शेंदुरासारखे लाल झाले आणि म्हणाले, बाळू, म्हशीच्या जागी गणित, म्हशीमध्ये आणि घोड्यामध्ये काय फरक असतो? त्या जागी तू म्हशीच लिहिला असतं तर तुला फरक कळला असतो. असं म्हणून तुझा बाप तर मला म्हशीचा प्राणनाथच दिसतोय, असे म्हणून त्यांनी मला ओरडले आणि म्हणाले, मी तुला सांगतोय, म्हशीत आणि घोड्यात काहीच फरक नसतो. तू फक्त म्हशीच्या जागी घोडा लिहायचं होतं. असं म्हणून ते शांत झाले आणि पुन्हा एक बापाला पत्र लिहिले, अहो श्री दगडू अंबू गवळी, तुमच्या हे म्हशीमध्ये आणि घोड्यामध्ये काहीच फरक नसतो. हे उत्तर जर बरोबर आले असते तर आम्ही तुम्हाला काही म्हटलं नसतो, पण उत्तर जर बरोबर आले असते तर आम्ही तुम्हाला काही म्हटलो नसतो, पण तुमचा मुलगा गणितात फारच कच्चा आहे. असं म्हटल्यावरती ही चिठ्ठी लगेच हे कळेल बाळूला दिली. बाळूने हे सगळं पुन्हा ती चिठ्ठी बाकडे दिली. बाळा म्हणाला, म्हशीत आणि घोड्यात काही फरक नसतो असं तुझा बाप मास्तर म्हटला. आईला मास्तर आहे की भित्ताड? असं म्हटल्यावर तो बाप पूर्ण रागावला आणि म्हणाला, म्हैस काळी असते. मी म्हणालो, घोडा बी कधी कधी काळा असतो की, पण भुरका पांढरा टिटकरी बी असतो. आणि म्हशीला शिंग असतात, घोड्याला कुठं शिंग असतात? मी म्हणालो. बाप म्हणाला, अरे हे तुला कळते, तुझ्या मास्तराला कुठं कळते? जाऊन सांग तुझ्या मास्तराला की म्हशीत आणि हे लिही, मी सांगितल्याप्रमाणे चिठ्ठी. मी चिठ्ठी जशीच्या तशी लिहिली आणि म्हणालो, श्री गुंडू गणेश डफळापूरकर मास्तर, तुमची चिठ्ठी पोचली. घोड्यात आणि म्हशीत काही फरक नसतात असे म्हणणाऱ्या मास्तरांना अनाडीच म्हणावे लागल. कोण म्हणले तुम्हाला घोड्यात आणि म्हशीत फरक नसतो? घोड्यात आणि म्हशीत काय फरक असते हा तुम्हाला आमचा बाळू देखील सांगू शकतो. तुम्ही त्याला गणितात मागे पडतात, तो तुम्हाला हेच गणित म्हैस आणि घोड्यामध्ये काय फरक असतो ते तुम्हाला सांगतो म्हणतो. शांत बसले मास्तर. मास्तर म्हणाले, मी तुम्हाला काय लिहितो आणि तुम्ही तुम्हाला काय देताय? तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही त्याला गणिताची स्पेशल शिकवणी लावा, म्हणजे त्याला वर्गातील उदाहरणे सोडवता येतील, असं म्हटले. त्यानंतर शांत झाले. बाळू गेला आणि पूर्ण वर्गातला संवादही बापाला सांगितला. मग हे म्हणला, मास्तर बा, मास्तर तुला ना म्हशीचं प्राणनाथच म्हटले. म्हणजे काय मी विचारलं, मला म्हणला म्हणजे रेडा रेडा रेडाची काय ताकद असते हे तुम्हाला दाखवू का? आमच्या बाळूला गणित नाही येत म्हणतात, तो तुम्हाला आत्ताच्या आता गणितातील घोड्यातील आणि म्हशीमधील फरक सांगू शकतो. इथून पुढे जर मास्तर हे दगडू अंबुगवळी म्हणजे बाळूचा वडील मास्तरांना म्हणतो, इथून पुढे जर तुम्ही माझ्या बाळूबद्दल काही तक्रार केली तर याद राखा, तुम्ही मला जे रेडा म्हणालात ना ते मला असं कळलंय. रेड्याची काय ताकद, मी रेडा तर तुम्ही घोडा, रेड्याची काय ताकद असते हे तुम्हाला दाखवून देऊ. शाळेत येऊन तंगडच मोडीन आमच्या बाळूबद्दल काही तक्रार केली तर. आणि प्रेमाने सांगतो, म्हशी आहेत म्हणून सांगतो, आमच्या म्हशी चार म्हशी गाभण आहेत, त्या वेळेला त्यांचं चीक खाण्यासाठी या, एवढं आमचं मन मोठे. धन्यवाद.